ओबीसी आणि maratha समाजाच्या आरक्षणाच्या वादात मी मध्यस्थी करायला तयार आहे, असे prakash Ambedkar म्हणाले. आरक्षणाच्या मुद्द्यावरून maratha समाज आक्रमक झालेला आहे. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वात मुंबईला पदयात्रा काढण्यात आली आहे. prakash Ambedkar धारावी येथील भाषणात नेमके काय म्हणाले, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. Manoj Jarange Patil यांचे आंदोलन सर्वसामान्य मराठ्यांचे असून त्यांनी सरकारला जेरीस आणले आहे. त्यांनी लोकसभा निवडणुकीपर्यंत निजामी मराठ्यांपासून सावध राहायला हवे, नाहीतर ते त्यांचे घात करतील, असा सल्ला prakash Ambedkar यांनी Manoj Jarange Patil यांना दिला. गेल्या काही दिवसापासून maratha आणि ओबीसी समाजामध्ये आरक्षणावरून वाद निर्माण झालेला आहे. यावर देखील prakash Ambedkar यांनी वक्तव्य केले. ओबीसी आणि maratha समाजाच्या आरक्षणाच्या वादात मी मध्यस्थी करायला तयार आहे, असे prakash Ambedkar म्हणाले. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.